शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या वाचकोळे येथील राजीव इंडियन गॅस या कंपनीच्या तब्बल दोनशे तेवीस घरगुती तसेच व्यावसायिक सिलेंडर टाक्या चोरीला गेल्याची तक्रार प्रदीप भोईर यांनी किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. त्या अनुषंगाने किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करून चौदा लाखाच्या मुद्देमालासह चार आरोपींना ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली किन्हवली पोलीस स्टेशनचे प्रभारी नितीन खैरनार यांनी पोलीस उपनिरीक्षक तळेकर यांच्याकडे तपास सोपवून तपास पथक तयार केले होते. सदर गुन्हा ग्रामीण भागात घडल्याने कोणत्याही प्रकारचे सी सी टी व्ही कॅमेरे किंवा धागेदोरे नसल्याने चोरट्यांनी पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे केले होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी बारकाईने तपास करून तेथील जोड रस्त्यावर तपास चालू केला. तांत्रिक बाबींची सखोल माहिती घेत सूक्ष्म निरीक्षण करून सदर गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करत पुण्या पुणे जिल्ह्यातील कात्रज तालुक्यातील हवेली भिलारवाडी जंगल परिसरातून अज्ञात आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता सदर गुन्ह्याची कबुली त्यांनी दिली असून यामध्ये राहुल तांदळे, रामचंद्र मशाळे, अमोल फुलसुंदर, सचिन शिंदे यांना ताब्यात घेतले असून पाचवा आरोपी सतीश नागवडे हा फरार असून सर्व आरोपी पुणे व बीड जिल्ह्यातील असून त्यांच्याकडून दोन महिंद्रा पिकअप व गॅस सिलेंडरच्या टाक्या असा एकूण चौदा लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर गुन्ह्यामध्ये कोणतेही धागेदोरे नसताना किन्हवली पोलिसांनी जलद गतीने तपास करून आरोपींचा गुन्ह्यातील सहभाग निश्चित करण्यात पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर, महेश दळवी, सचिन चोरगे, नितीन कंठे, दीपक गायकवाड, रवींद्र मोरे यांनी सदरची कामगिरी केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.